हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग झाली, आवरलं सगळं काम सकाळ सकाळ. आज नवरत्नाचा दुसरा दिवस, दुसरी माळ आज म्हणतात. आज दुसरी माळ झालं. नऊ दिवसातनं दोन दिवस तर संपले, म्हणजे आज तर सुरूच झालाय पण संपतच लगेच. आता अजून सात दिवस राहिले. आणि आजचा रंग आहे हिरवा. इकडे बघ बाळ, सांडलं ग. हो का, सांडलं कसं सारखं सांडायचं आणि खालचं इचून खायचं. हम्म थांब, मी देते तुला दुसरं देते, ती नको खाऊ. हा बघ इकडे, इकडे बघ, ती गेली तिकडं. आणि आईंच्या चालल्या तिकडं मस्त अशा चपात्या. खालीच टोपलं ठुले.
कुठं ठेव?
पोरगी गरम गरम गेली का नाही?
गेली.
हो का? मस्त अशा चपात्या चालल्या. आज काय चपात्याचा बेत का बटाटा आहे म्हणून.
हम्म.
लाईट गेली.
भाकरी.
लाईटीचं रोजच झालंय होय.
हा.
परवा दिवशी वीज गडकली होती ना, तेव्हा डीपी घोटाळा झाला व त्याच्यामुळे लाईट नाही दोन दिवस झालं. तुम्हाला मी म्हणलं होतं बघा, तुम्ही हांडा भरून आणाय गेल्यावर तेव्हा.
हा.
आता आज वायरमॅन येणार आहे वाटतं, नीट कराय, करेल नीट. मस्त अशी हो का बटाट्याची भाजी केली आहे तिकडं कढई, इकडे मस्त अशा चपात्या. आज चपात्या आणि बटाट्याची भाजी. उशीर झालाय, अकरा वाजले ते, पण उशिरा चपात्या गार झाल्या खाऊ वाटत नाहीत म्हणून. थांबा मी देते, ये इकडं चल. चला तर शुभ्राला दिला दुसरा फरसाना वाटीत. हा बाळा तिकडं बाहेर झोपली होती तळवटाव जाऊन, सावलीला झोपली होती का? काय. आणि बाहेर असं वातावरण काय, आता पावसाळा संपतच आला. आता नऊ दिवस पाऊस पडला पडला, नाही तर नाही नाही पडला. त्यातले दोन दिवस तर झालं, दोन दिवस नाही पडला. आता काय माहीत पडतोय का नाही. आणि छान अशी देवाला आज काल खायच्या पानाची माळ होती, नागिनीच्या पानाची. आज झेंडू हो का, दारात झेंडूच झाडतो का ती, त्या झेंडूच्या पानाची माळ घालायची. आणि मग उद्या तरवाडाची, परवा दिवशी वेगळी, असे वेगळी वेगळी करत करत घालत जायचं.